कार्टून आमची.
मी नाचू किती आणि रडू किती, माझ्या मनासारखं झालंय.
वाजव. Good morning. आणि सकाळ सकाळ काही होळी, ह्या होळीत सकाळ सकाळ असं ह्याची राख महत्त्वाची असते की ह्या होळीची धुलवड खेळतात अशी. हप्पी होली म्हणतात, हप्पी होली. आम्ही अशा ह्याच्यात लहानपणी खूप खूप खेळलो होतो. असं ते राख घ्यायची आणि खेळायची. तर बघा हे शिवम, खेळायचं नाही का तुला? कसा उठून बसलाय. पैसे शोधले का? आणि पैसे शोधण्यासाठी सुद्धा लई हुडकत होते आणि रात्री सगळं चिवंडलंय. हा <laughs> नाही सापडले मला पण, मी पण हुडकले. असं सकाळ सकाळ लई पोरं त्याच्या नादी लागायची. आणि सकाळच्या 7:30 वाजलेल्या आहेत. चाललंय पोरांचा कालवण. आमचे पोरं अजून हातरुणातच झोपलेली आहेत, उठत नाहीत. त्यांना उठायला नको वाटतं, पप्पासारखे आळशी इथले. असं सूर्य मस्तपैकी आलेला आहे. मागचा कॅमेरा दाखवतो छानपैकी मस्त छान. रात्री अशी होळी केली होती दारात तिथं. आणि ते रुपये सापडण्यासाठी मग शिवमने सगळं हुडकलं त्याच्यात काय, पण त्याला नाही सापडलं. तर चला घरात बघू. ठेवलं आहे कोरा, तसा चहा नाही पिऊ वाटत असं. आणि हे बघा पोरं धुलूळ खेळायला लागलेत रंग, आणि आमची इथं असे झोपले ते. चहा पिते, धुणं धुते आणि आज बटाटा चकलीच करायची. बटाटा चकली करून घ्यायची पटकन, पटापटा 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 पटा उन्हाच्या आधी. आणि संध्याकाळी मग काय खायचं ते खाटखुट खुट खुट खुट. तर चला मग, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि कमेंट करा. आणि व्हिडिओ बघत असाल तुम्ही सगळं तर व्हिडिओ पूर्ण बघा. उन्हाळा सामान आपल्या इथं सगळं भेटेल तुम्हाला जे पाहिजे ते. कुरडई भेटेल, बटाटा चकली भेटेल, उडदाच्या डाळीचे पापड, सांडगे सगळं भेटेल. नंबर तर आहे 9922689851. खालील जर व्हिडिओ पाहिले तर त्या व्हिडिओमध्ये पण माझे नंबर आहेत, फोन करून विचारू शकता रेट काय वगैरे ते सांगाल मी तुम्हाला. तर आपल्याकडून सगळं उन्हाळा सामान भेटते. तर ऑर्डर घ्या, व्हिडिओ नुसतेच बघू नका, पटापटा ऑर्डर टाका, कारण लेट होईल, पुन्हा भेटत नाही लवकर. 10 जणांनी तर ऑर्डर टाकलेली आहे, त्यांचंच चाललेलं आहे काम. तुम्हाला काय पाहिजे ते अजून मी बनवत राहील. व्हिडिओ पूर्ण बघत जा बघत. तर चला मग बाय, आणि लाईक आणि कमेंट करा आणि शेअर करा. चला बाय. कशी पोरं रंगले ती दिसते ती का? कोण आहे ही माहिती का तुम्हाला? शिवमला नाही का खेळायचं? शिवमला हे आमचं कसं वरच बसलंय भिवून.
शिवम ये ना.
पप्पा आहेत वय. हा पप्पा आहेत म्हणून
सकाळी सकाळी
खेळायचं असं सकाळ सकाळ म्हणते होय तू,
सकाळ सकाळ खेळायचं असतं.
हाय का नाही? कसे पोरं एन्जॉय करतात.